नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. बघा, मी सकाळी सकाळी घरी चाललो होतो, तर बघा कबूतर किती आलेले आहेत. तर एकच माणूस आहे, तर बघा किती भारी आणि किती मस्त वाटत होतं मला. त्याच्यामुळे मी इथं थांबलो, कारण एकाच माणसाने कबुतरी पाळलेले आहेत असं वाटत होतं मला, पण मला माहीतच नाही कोणी पाळलेत. कुठं चाललोय आपण? कुठं जाऊया फिरायला? मी चाललेलो आहे सकाळ सकाळ दूध आणायला. तर भया म्हणतोय बघा दूध आणायला चला, फिरायला चला. ओपन झाल्यावर बाहेर जायचं. काय केलं? चला चहा घेऊन येऊ. चला चला बाहेर चला, चला बाहेर चला चला चला. जायचं जायचं बाहेर फिरायला. येणार? स्कूटीवर येणार? चला मग जाऊया. थांबा जरा, ओपन होऊ द्या. थांबा, येऊ दे की. ओपन झाल्यावर जाऊया. ओपन झाल्यावर चालत जायचं. चालत जायचं मस्तपैकी. तर बघा भाई आमचा फिरायला चाललेला आहे माझ्यासोबत. चला, कुठं चाललाय? काय पाहिजे तुला? काय पाहिजे बाळा? आता आम्ही दूध घ्यायला आलेलो आहे. भयाचं एकच लक्ष आहे, फ्रुटी पाहिजे म्हणतोय. तर आता बघूया, तेव्हा रडायला लागलेला आहे. तर आता बघा, भयाच्या नुसार मला एक फ्रुटी घ्यावं लागेल. काय करायला आलाय बघ, सन दिसतोय का बघ. ये सन कुठं आहे रे? हा बघ वरती भया, हे बघ ती वरती, हे बघ ती वरती वरती. हो दिसला का? चढ चढ बघू. हा गुड गुड गुड. चला आता घरी जाऊन काय करायचं? फ्रुटी कुठं आहे तुझी? फ्रुटी काढ बघू, काढ बघू फ्रुटी. तुझी फ्रुटी कुठं आहे बघ, बघ बर. फ्रुटी प्यायची आता घरी जाऊन, बरं का? दीदीला देणार का? दीदीला देणार? ए भैया, दीदीला फ्रुटी देणार का? देणार ना? चला, भैयाची फ्रुटी आणलेली आहे. भैया देऊ फ्रुटी? चलो त्याला भैयाची फ्रुटी भैयाला. बाय. दीदीला नाही का? बघा दीदी बाहेर गेले, त्याच्यामुळे भैयाचा लागलाय चान्स, भैयाला लागलाय चान्स. हे आमचा एन्जॉय करायला लागलेला आहे. आरवी बाहेर गेलेली आहे मैत्रिणीकडे, त्याच्यामुळे भैयाची झालेली आहे मज्जा.
बघा, आता आरवी पण आलेले आहे, आरवीला घेतलेला आहे आणि आरवी भैया बघा किती लांब गेलेले आहेत. पूर्ण ग्राउंडच्या पलीकडल्या बाजूने एकटेच फिरायला लागलेले आहेत. तर आता आम्ही आलेलो आहे गार्डनमध्ये. तर आरवी बघा स्वतःच्या स्वतः कशी खेळायला लागलेली आहे. तर भैया ॲक्च्युली इथनं उतरला, कारण आरवी अशी खेळायला लागल्यामुळं भैयाला व्हायला लागला त्रास, त्याच्यामुळे भैया उतरून गेलेला आहे. तर आता परत आम्ही आलेलो आहे थोडंसं झोका खेळायला, कारण तिथंच बाजूला झोका आहे. तर झोका खेळून जाऊ म्हटलं. तोपर्यंत भैयाची बघा चालू आहे मज्जा.
आ अरे, ते नंतर खेळायला जाताना.
तर जाता जाता रस्त्यावरती झोका आहे, त्याच्यामुळं ते दोघेजण आता झोक्यावरती बसलेले आहेत. तर बघा पाय कसा करतोय भैया.
जोरात खेळ, जोरात.
तर आता आम्ही आलेलो आहे ग्राउंडवरती, खाली आलेलो आहे. तर आरवी बाया बघा खेळत बसलेले आहेत. हातामध्ये त्यांच्या बिस्किट दिलेलं आहे, तर बिस्किट खात खात खेळायला आलेले आहेत.
लाव बेल्ट नीट. अरे, पडलाय बेल्ट, थांब लावतो. हे ओके, डन. जाऊ आता खेळायला. भैया, काय करायला बाळा? आरवी बघू, कोण आले रे? कोण आले? कोण आले? दिसला, <laughs> दिसला मामा, दिसला मामा. लाजा लागलेला आहे अशा तऱ्हेने. तर मामाने आरवी भैयासाठी खाऊ घेतलेला आहे आमच्या. आरवी, काय खाऊ घेतला ग? दाखव बोट, खाऊ काय घेतला? घेतलाय ना? छान, व्हेरी गुड. टाकायचं का? थांब थांब, संपले.
आता खूप वेळ झालेला आहे, संध्याकाळ झालेला आहे, तरी पण आरवी भैयाची प्रॅक्टिससाठी मी आलेलो.
आतमध्ये घे भैया. लिफ्ट आली, लिफ्ट आली. ये म्हणाव त्याला, ये ये लवकर.
आता बघा आरवी भैया लॅपटॉप बघा आरवी कसा यूज करते. तर तिथं शॉर्ट स्वतःच्या स्वतः तिने लावलेत. मी लॉंग व्हिडिओ लावून दिलेले आहे, म्हणजे छोट्या मुलांचे एज्युकेशनल रिलेटेड दिलेले आहे, पण तिनं आता शॉर्ट लावलेले आहेत. तर त्याच्यानंतर स्वाईप पण करायला येतं तिला. पूर्ण लॅपटॉप तिला म्हणजे थोडक्यात वापरता येतो. भयाला काय एवढा येत नाही, भयाला फक्त स्किप करता येतं आहे आणि त्याच्यानंतर नवीन व्हिडिओ लावता येते. पण आरवीला पूर्ण बॅक करता येते, क्रोम बीम ब्राउझर सगळं यूज करता येते. तर शुभ सायंकाळ सर्वांना. तर बघा इव्हिनिंगचं टायमिंग आहे. तर बघा डोंगर वेंगर कसलं दिसायला लागला आहे सीन एकदम. तर आज थोडंसं वेगळंच होतं म्हणून मी शूट केलेलं आहे. गुलाबी गुलाबी दिसत होतं. तर आरवी भाया पण बघा बघायला लागलेत काय तर.
बघ ना डोंगर कसा झालाय तिकडं. सूर्य कुठे गेला भया? सूर्य कुठं आहे? सूर्य, सूर्य, सन, सन कुठे गेला? गेला पळून. म्हणून आवडत नाही.
काय बघायला आलाय तुम्ही? तुम्ही काय बघायला आलाय? काय बघताय?
सन बघताय. भैया, तू काय बघायला आलाय? सन बघतोय. सन कुठं दिसत नाही तिथं, कुठंच दिसत नाही सन तिथं. थांब, मी झूम करतो बघू. अरे सन गेला. बघणार तू? कलर संपलेट. तू कार्टून बघणार आहे ना? बाहेर कोणी मारलं? बाहेर कोणी मारलं आपल्या? भैया ये कार्टून बघायला ये लवकर, कार्टून देणार आहे. आला भैया, आला भैया. चला भैया, कार्टून देऊ, चला मग. बघा मी आरवीला, भैया झोपलेला आहे संध्याकाळ झाल्यामुळं, तर आरवीला मी घेऊन आलेलो, एक गोळी घेऊन घेऊन जायची होती मेडिकलमधून, त्याच्यासाठी आलेलो. तर आरवी बघा इथं आल्या आल्या ह्यांना घेऊन आलो ना, एकच प्रॉब्लेम व्हायला लागला आहे. प्रत्येक वेळेला काही ना काही तर मागतात आणि प्रत्येक वेळेला जास्त आईस्क्रीम किंवा असलं देऊन पण चुकीचं आहे. तर तरीही बघूया आता काय होतंय. राहू दे, नको आता, नको. पिल्ल्या. आता तरीही मी भैयाला आणि आरवीसाठी आईस्क्रीम घेतलेला आहे. आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.